अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्तांना मी सतीश कुलकर्णी, माझे गुरुवर्य सदानंद महाराज यांचा नमस्कार. आम्ही गोगाव ग्रामी आलेलो आहोत. पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडतोय, परंतु या पावसात देखील आम्ही गुरुचरित्र ग्रंथामध्ये जे चमत्कार सांगितलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण मी जेवढं करू शकतो त्याहीपेक्षा अधिक पटीने माझे गुरुवर्य योग्य भाषेत सांगतात. म्हणून ही संधी सोडायची नाही. त्या हेतूने हे दोन जे आता मी एपिसोड करणार आहे की भाविकांना लक्षात यायला पाहिजे की आपण कसं वागायला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये कसं जगायला पाहिजे. असंख्य भाविक गाणगापूरला येतात, त्यांना शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास होत असतो, परंतु त्यांना वाटतं की आपण गाणगापूरला अनेक वेळा जाऊन येतो, जाणार आहोत, आमच्यावर अजून कृपा का होत नाही? आपलं जीवन हे कर्माच्या आधारावर चाललेलं असतं, हे अनेक भाविकांच्या लक्षात येत नाही. कर्म फल हे प्रत्येकाचं प्रत्येकाला भोगावं लागतं. देवाची सेवा केल्यानंतर त्याची तीव्रता कमी होती. साक्षात गुरुवर्य गुरु महाराज नृसिंह सरस्वती महाराजांची जी भगिनी होती, सख्खी भगिनी, तिचं नाव रत्नाई, तिलाही कोड झालेलं होतं. तिलासुद्धा हा भोग भोगावा लागला आणि त्याच्यानंतर तिच्या अंगावरचं कोड गेलं. याचं विश्लेषण माझे गुरुवर्य सदानंद महाराजांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या बाबतीत भाविकांना सोप्या भाषेमध्ये कर्मफल म्हणजे काय आणि जीवन कसं जगायला पाहिजे आणि जीवन जगताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे याचं विश्लेषण करा अशी मी त्यांना विनंती करतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समस्त दत्त भक्तो, आत्ताच आपणाला सतीश कुलकर्णी यांनी सांगितलं की गुरुचरित्राची महती, कर्मभोगाविषयी थोडक्यात माहिती सांगितली. तर महाराजांची जी सख्खी बहीण होती रत्नाबाई, हिला देखील पहिले महाराज ज्या वेळेला त्यांच्या घरी गेल्यानंतर रत्नाईने प्रश्न केला होता की तू तर माझा भाऊ आहे, मी तुझी बहीण आहे, तर जसे इतरांची दुःख दैन्य संकट तू दूर करतोस तसं माझंही लवकर करून टाक, कारण तुझ्या हाताचा तो लवकरचा खेळ आहे, लवकर मी या भोगातून मुक्त होईल. तर गुरु महाराजांनी सांगितलं, रत्नाई तसं नाही आहे, आपले जसे कर्म, कर्माच्या गती, या कर्माच्या गतीप्रमाणे आपलं प्रारब्ध भोग आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे आत्ताच ताबडतोब तू म्हणशील त्या पद्धतीनं न होता ह्याच्यासाठी बराच कालावधी जाईल. ह्याचं कारण कर्माच्या गती असती गहना, जे जे होणार ते कदा चुकेना, ब्रह्मा तया आडवा.
कर्मभोग आहेत, प्रारब्धाचे भोग आहेत, गेल्या जन्मीचे, पुढे येणारे पूर्वजन्मीचे, हे सगळे भोग भोगल्याशिवाय, हे सगळं झाल्यानंतर तुझ्या ठिकाणी सद्गुरूंची सेवा झाल्यानंतर तुझं जे काही कुष्ठ, रत्नाईला कुष्ठ झालं होतं आणि हे कुष्ठ हरण होण्यासाठी ती दत्तगुरू नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची सतत प्रार्थना करत होती. शेवटी त्यांनी सांगितलं की तुझं कुष्ठ हरण होईल, परंतु पापनाशी तीर्थावर तू तिथं आल्यानंतर, पवित्र स्नान झाल्यानंतर, तुझा संपूर्ण भोगाचा कालावधी संपल्यानंतर, लक्षात घ्या, भोग संपण्यासाठी प्रारब्धाचे भोग संपल्यानंतरच परमेश्वर देखील तुमच्या ठिकाणी कृपा करतो. गेल्या गेल्या ताबडतोब दत्तगुरू महाराजांचं दर्शन झालं म्हणून आपलं संपूर्ण प्रारब्ध संपलं आणि आता आपल्याला सद्गती मिळणार, चांगले कर्म आपल्या, असं होऊ शकत नाही. तर कालावधी हा ठरलेला आहे, कर्माचा कालावधी ठरला आहे. आणि म्हणून मनुष्याने गुरुचरित्रामध्ये महाराजांनी अनंत दाखले असे दिलेले आहेत की बाबा धर्म करावा याची कारणे की कधी तर तरुणपणी आपण जन्माला आल्यानंतर आपल्या ठिकाणी तर सगळी सेवा झाली पाहिजे, सत्कर्म घडलं पाहिजे, थोडक्यात सत्कर्म घडायला पाहिजे. या कलियुगामध्ये अशी गंमत आहे की अगदी थोडीशी उपासना भक्तांकडून होते, काही माळा जप करतात, काही ठिकाणी थोडंफार वाचन करतात, वाचन झाल्यानंतर देवदर्शनाला येतात आणि त्यांना वाटतं की आता झालं, इतकंच काय जे आहे. तसं नाही आहे. आपल्या प्रारब्धाच्या गतीमधील जी कर्म पूर्वजन्मीची सगळी असतील ती संपल्याशिवाय आणि गुरुकृपा होण्याची वेळ योग्य आल्यानंतर गुरु महाराज योग्य पद्धतीनं कृपा करतात, संकट हरण करतात, दुःख हरण करतात. त्यामुळे भक्तांनी नेहमी लक्षात ठेवावं की आपल्या हातून सत्कर्म कशी घडतील. जीवनामध्ये जन्माला आलेला जीव कुकर्मही करू शकतो, सत्कर्मही करू शकतो, परंतु आपण काय निवडायचं आहे आणि ते निवडल्यानंतर आपल्या ठिकाणी त्या कर्माचा काय परिणाम होणार आहे, या परिणामाची सतत गंभीरता लक्षात घेऊनच स्वामी भक्त, दत्तभक्त, श्रीपाद भक्त यांनी आपली कर्म करायची आहेत. एवढं या ठिकाणी सांगण्याचं कारण की प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची भगिनी होती रत्नाबाई.
तरी तिचं दुःख किंवा तिचं कुष्ठहरण करण्यासाठी महाराजांनी बराच कालावधी घेतला. असं झालं नाही की महाराजांची बहीण आहे म्हणून लगेच तत्क्षणी तुझं मी संपूर्ण दुःख हरण करतो असं महाराजांनी कधीच सांगितलं नाही. सर्वसामान्य भक्तांची हीच परिस्थिती आहे. त्यांना असं वाटतं थोडंफार काहीतरी उपासना केली की ताबडतोब आपल्याला दत्तगुरू महाराजांची कृपा व्हावी, स्वामींची कृपा व्हावी. पण हे होण्यासाठी तुमच्या या चालू जन्मात सत्कर्म घडली पाहिजे. सत्कर्मातून पुण्याची प्राप्ती होते. पुण्याची प्राप्ती झाली की मनुष्याचं अंतःकरण अनुतप्त होतं आणि पश्चातापाने त्याची सगळी पापं दग्ध होतात. असे पूर्वीचे अनेक दाखले आहेत. त्या पद्धतीनंच प्रत्यक्ष द्वितीय दत्तावतार नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या बहिणीचं कुष्ठ देखील बहुत कालांतराने म्हणण्याचा अर्थ असा की महाराजांनी त्या सांगितलं होतं की यावेळेला तू पापनाशी तीर्थावर ये, त्या ठिकाणी तुझं सर्व कुष्ठ हरण होईल, त्या ठिकाणी तुला पवित्र स्नान केल्यानंतर गुरुबोध होईल आणि तुझं जीवन इथून पुढचं सगळं चांगलं होईल. सर्व भक्तांना सांगायचा उद्देश हाच की आपल्या हातून आजपर्यंत जी कर्म झाली ती सोडा, इथून पुढं सत्कर्म करण्याची गती, सत्कर्म गती आणि सत्कर्म करण्याची बुद्धी गुरु महाराजांना आपण सर्वांनी मागावी आणि गुरु महाराज ते निश्चित सर्व भक्तांना देतात, त्यात काही शंका नाही. तर सर्व भक्तांनी सत्कर्माची आपल्या ठिकाणी कास धरावी आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्यावं, एवढंच मी आज महाराजांच्या चरणी दोन शब्द सांगतो.
अवधूत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.